मंडळी, सध्या नगर जिल्ह्याला फसवणुकीचा आजार जडला की काय अशी शंका यायला लागली आहे. एका बाजूला शेअर मार्केट स्कॅमनं नगरकरांना 22 कोटींचा गंडा घातलेला असतानाच आता नगर जिल्ह्याच्या श्रीगोंदा तालुक्यातनं एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सिमरन नावाच्या एका मुलीनं म्हणे 9 जणांसोबत लग्नाचं नाटक करून सगळ्यांना मिळून लाखो रुपयांचा गंडा घातलाय. खरं तर ती पोरगी एकटी नसून तिच्या मागे एक मोठी टोळी ऍक्टिव्ह होती, जिचा नुकताच श्रीगोंदा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. नेमका काय मॅटर झालाय, कशी ती 9 पोरं सिमरनच्या जाळ्यात अडकली आणि त्यातल्या एका पोरानं सतर्कता दाखवून सिमरन आणि तिच्या टीमचा खेळ कसा उधळून लावला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, ही गोष्ट आहे लग्नात वयात आलेल्या सिमरन नावाच्या पोरीची. आता सिमरन नाव ऐकून तुम्हाला तो DDLJ म्हणजेच दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मधला अमरीश पुरीचा डायलॉग आठवला असेल, जा सिमरन जा, जिले अपनी जिंदगी. पण या सिमरनला जेव्हा तिच्या घरच्यांनी जिले अपनी जिंदगी म्हणत मोकळी सूट दिली तेव्हा ही सिमरन उधळलीच, ते सुद्धा 9 जणांना लाखो रुपयांचा गंडा घालून. आता हे नेमकं झालं कसं ते आपण जाणून घेऊ. यवतमाळ जिल्ह्यात राहणारी आशा गौतम पाटील आणि तिची मुलगी सिमरन गौतम पाटील यांचं शेख शाहरुख शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन गौतम पाटील, सचिव बलदेव राठोड उर्फ राजूरामराव राठोड, युवराज नामदेव जाधव यांच्याशी साटलोटं झालं होतं. साटलोटं म्हणजे एक प्रकारे डील. आता ती डील कसली तर वयात आलेल्या पण लग्न रखडलेल्या लग्नाळू पोरांना गाठायचं आणि त्यांना आपल्या जाळ्यात ओढायचं. सिमरनला ढाल बनवून तिचं त्या मुलांशी लग्न लावून द्यायचं. लग्न लावताना जे काही देण्या घेण्याचं असेल त्यातनं पाय बाजूला काढायचा आणि म्हणायचं मुलगी आणि लग्न तुम्हाला करून द्यावं लागेल. बरं, पोराकडच्यांनी 2 ते 3 लाख त्यांना उचलून द्यायचे असाही नियम होता. गरीब बिचारी लग्न रखडलेली पोरं आणि त्यांच्या लग्नाच्या चिंतेने काळजीत पडलेले आईबाप सिमरन आणि तिच्या आईच्या बोलण्याला भुलून जायचे. तुम्ही पोरगी सोडून काही देऊ नका, सगळं आम्ही करून घेतो म्हणत पोरांचे आईबाप ती सोयरीक जुळवायचे. सिमरन आणि तिच्या आईसोबत आधी नाव घेतलेले लोक पण समोरच्या पार्टीला भरीस भर घालून लग्नासाठी तयार करायचे. दरम्यान मागच्या काही काळात श्रीगोंदा तालुक्यातील मुंगुसगाव येथील नितीन उलगे शेतकरी युवकाला सुद्धा अशाच पद्धतीनं सिमरन आणि टोळीनं हेरलं. त्यांच्याशी बोलणं करून त्यांना लग्नाला तयार केलं. तब्बल 2,15,000 रुपये पोराकडच्यांनी मुलीच्या आईला रोख द्यायचे असा सरळ व्यवहार ठरला. त्याआधी मॉब पोरींच्या जागा बघून कंटाळलेल्या नितीनच्या कुटुंबियांनी कसं का होईना पोराचं लग्न जमतंय म्हणून लग्नाला होकार दिला. पैशांची जुळवाजुळव करून आशा गौतम पाटील यांना रक्कम पोच करण्यात आली. दरम्यान थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. पण लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या म्हणजे नितीनच्या आईला त्या टोळीवर संशय आला. त्या संबंधित वरमाय आणि तिची लेक सिमरनवर लक्ष ठेवून होत्या. दरम्यान लग्नाची नोटरी करायच्या बहाण्यानं सिमरनची आई आशा पाटील हिनं नितीनच्या कुटुंबियांना श्रीगोंदा इथं आणलं. तिथून साथीदारांच्या मदतीनं पळून जायचा त्यांचा डाव होता. मात्र नितीनची आई मंदाबाई उगले यांनी मोठ्या हुशारीनं त्यांचा डाव हाणून पाडला. दरम्यान स्थानिक नागरिकांच्या मदतीनं उगले कुटुंबियांनी आशा गौतम पाटील, सिमरन गौतम पाटील, शेख शाहरुख शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राजूरामराव राठोड, युवराज नामदेव जाधव यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र पोलिसांनीही तेव्हा कारवाईसाठी आणि इतर आरोपींच्या शोधासाठी उगले यांच्याकडून पैसे घेतल्याचा आरोप उगले कुटुंबाने केलाय. पण पुढे त्या प्रकरणाची हाईप झाली आणि पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान तपासात सिमरन आणि तिच्या टोळीचा एक एक कारनामा खाकीचा इंगा दाखवून पोलिसांनी कबूल करून घेतला. तेव्हा कळलं की या सिमरननं नितीनच्या आधी 8 जणांशी लग्न करून त्यांना असाच गंडा घातलाय. सिमरनने तिची आई आणि इतर 5 साथीदारांसह गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणी लग्नाळू मुलांना लग्नाचं आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठमोठ्या रकमा घेऊन त्यांची फसवणूक केलेली आहे. त्यांच्या टोळीनं आणखी 2 तरुणांना फसविण्याचा कट रचला होता. मात्र त्याआधीच मुंगूसगाव प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या ठगांना गजाआड केलेलं आहे. या प्रकरणी मुंगूसगाव येथील तरुणानं 28 जून रोजी फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या टोळीचा तपास सुरू करून टोळीला अटक केली. पोलिसांनी त्या टोळीकडून फसवून घेतलेली रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 13,07,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या प्रकरणी न्यायालयानं आरोपींना 11 दिवसांची कोठडी दिलेली आहे. मंडळी, सध्या समाजात मुलींची संख्या कमी झाल्यामुळं कित्येक मुलं लग्नापासून वंचित आहेत. मुलाला सरकारी नोकरी हवी किंवा पुणे मुंबईमध्ये फ्लॅट हवा अशा अवाढव्य मागण्यांमुळे गावाकडे शेतकरी कुटुंबातील शेती करणारी मुले लग्नासाठी दारोदार भटकत असल्याचं चित्र दिसून येते. परिणामी मुलींची संख्या कमी असल्यानं लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळ्या वाढल्या असून सिमरननं अजून कुण्या उतावीळ नवरोबा आणि त्यांच्या कुटुंबांना धोका दिलाय का याचा तपास पोलीस घेत आहेत. पण मंडळी, सध्याच्या घडीला मुलांचं लग्न हा मोठा सामाजिक प्रश्न तयार झाल्याचं या घटनेवरून समोर आलंय. बऱ्याच जणांनी पोरांच्या हतबलतेचा धंदा केल्याचं दिसून येते. या प्रकरणी आता पोरांना त्यांच्या कुटुंबांना समुपदेशन करायची गरज पडू लागली आहे. इथपर्यंत हा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे. असो, तुमच्या आसपास अशा काही घटना घडल्या असतील, कुठल्या तरी सिमरननं कुठल्या तरी राजला धोका दिला असेल, कोणती तरी नवरी लग्नानंतर दागिने घेऊन पसार झाले असेल किंवा नांदण्यासाठी नकार देत असेल तर त्यामागे असंच काही षडयंत्र नाही ना याचा शोध घ्या, पोलिसांची मदत घ्या. बाकी तुम्हाला सिमरनच्या कारनाम्यांची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.